नमस्कार, jayurani creation मध्ये आपलं स्वागत आहे. वाण वस्तू म्हणून आता जे आपण एक एक नवीन नवीन काय काय करतोय तर ते आता मी तुम्हाला दाखवते थोड्या काही गोष्टी. हे छान सुंदर असे पडद्याचे ब्लॉक्स आहेत, जर तुम्हाला पाहिजे असतील तर हे सुद्धा अवेलेबल आहेत, ऑर्डर करू शकता. हे बघा, त्याच्यानंतर हे अशा प्रकारचे स्वस्तिक छोटे छोटे आहेत, ते सुद्धा वाणवस्तू अगदी 200-200 प्रमाणे बल्क ऑर्डर आपण घेतो. तसेच त्या सगळी छोटी छोटी अशी एक 6-7 इंचाची आहे. त्याच्यानंतर हे स्वस्तिक आहेत, ही छोटी फुलं आहेत, याच्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप आहेत. हे बघा, हे असे कमळ आहे, अगदी लॉटमध्ये हे स्वस्तिक तयार आहेत आता मोठ्या प्रमाणात, हे सगळे ऑर्डरचे चाललेले आहेत. इथे सुद्धा छोटी फुलं आहेत, मोठी फुलं आहेत, अशी कमळाची फुलं आहेत, हे ओम आहेत, हे असे किचन्स आहेत चावीला अडकवायचे, हे कमळ आहेत. अशा प्रकारच्या तुम्हाला जर काही ऑर्डर द्यायच्या असतील तर नक्कीच 9552685942 या माझ्या व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप करा, ह्याचे स्क्रीनशॉट पाठवा आणि सुंदर सुंदर वाणवस्तू म्हणून खरेदी करा. Thank you so much.